आपण पाहत आहात maymauli news channel. Nanded जिल्ह्यातील नायगाव येथे दिनांक 13 जुलै 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीची संवाद बैठक संपन्न झाली. सदरील बैठक जय अंबिका मंगल कार्यालय येथे सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा नांदेड जिल्हा पक्षनिरीक्षक ॲडव्होकेट माननीय सर्वजित बनसोडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. तसेच जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ नरंगले, जिल्हा महासचिव श्याम कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष भीमराव बेंद्रीकर, नायगाव तालुका अध्यक्ष साहेबराव कोपरेकर, तालुका महासचिव माधव पाटील लवाळे, युवा आघाडीचे दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष दीपक गजभारे, जिल्हा सचिव बालाजी गायकवाड, जिल्हा महासचिव बाळासाहेब सोनकांबळे, तालुका उपाध्यक्ष सतीश वाघमारे, तालुका अध्यक्ष प्रताप बंडे, तालुका उपाध्यक्ष प्रभाकर घंटेवाड, तालुका महासचिव विलास वाघमारे, युवा कार्यकर्ते धम्मानंद सोनकांबळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या असंख्य कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी माननीय ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे यांनी आपले विचार व्यक्त केले. ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
ज्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे दगेफटके झाले, ते चुकीचे नेरेटिव्ह सेट करून वंचित बहुजन आघाडीला अडवण्याचे जे प्रयत्न झाले त्याच्यावरचा उपाययोजना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं झालेल्या आहेत. बाळासाहेब आंबेडकरांचा हा जो पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी संवादाचा जो सत्र आहे ते औरंगाबादपासून सुरू होत आहे. औरंगाबाद, जालना, परभणी करत ते नांदेडला पोहोचणार आहे. त्याच्या सगळ्या तारखा वगैरे फायनल झालेल्या आहेत. पण मी आत्ता तात्पुरती फक्त नांदेडची तारीख सांगतो. 19 तारखेला बाळासाहेब आंबेडकर नांदेडमध्ये आहेत. नांदेडमधल्या सप्तगिरी प्लाझा नावाच्या एका मोठ्या कार्यालयामध्ये, मंगल कार्यालय की काही आपलं मोठं गार्डन आहे, तिथं वंचित बहुजन आघाडीच्या नांदेड जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांचा संवाद बैठक मेळावा आहे. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून नायगाव तालुक्यातले जे आमचे जबाबदार पदाधिकारी आहेत त्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचाच तो मेळावा आहे. पक्षाची ती काही जनशक्तीची किंवा शक्ती प्रदर्शनाची सभा नाही, पण कदाचित सप्टेंबर महिन्यामध्ये पावसाळा जसाही कमी होईल किंवा पावसाची शक्यता जशी कमी होईल, लाखो लोकांची एक जंगी सभा वंचित बहुजन आघाडीची होईल.